आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत, ठिकठिकाणी रस्ता रोको करतात, कसं सांगाल सरकारला?
पवारांनी टीका केलेली सर.
स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. 20 तारखेला त्याच्याबद्दल आपण अधिवेशन घेतोय, स्पेशल अधिवेशन. रेग्युलर अधिवेशन आपलं 26 तारखेला होतं, परंतु काल मागास आयोगाने अहवाल दिल्यानंतर तो अहवाल मी त्या मुंबईत नव्हतो, त्याच्यावर मला ते तिथं म्हणजे मी त्या कार्यक्रमाला नव्हतो, पण CM DCMनी तो अहवाल स्वीकारला. आता त्याच्या संदर्भातले पुढच्या काही गोष्टी आहेत त्या कायदेशीररित्या व्यवस्थितपणे तपासण्याचं काम आणि उद्याच्याला बिल आणून, अध्यादेश आणून त्याचं बिलात रूपांतर करण्याचं काम हे सगळं केलं जाणार आहे आणि त्या पद्धतीनं सरकार कामाला लागले. स्वतः राज्याच्या प्रमुखांनी कालच प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतः देवेंद्रजी पण होते, ते पण होते, त्यांनी विस्तृतपणे त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे.
सर,
Thank you.
माझी विनंती आहे की या निमित्तानं सगळ्यांनी म्हणजे आता ह्याच्यातनं मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढायचं ठरवलेलं आहे, तिथं त्यांनी सगळं समजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता उपोषण कोणी करू नये किंवा आंदोलन करू नये असे आमचं आव्हान आहे.
दादा, दादा, रोहित
शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे. धन्यवाद.
सर.
रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मुळीच विसरू नका.